नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोगाला सुनावले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून निवडणुकावर टांगती तलवार. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगावर निवडणूक आरक्षणाच्या मुद्द्यावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. 50% मर्यादा पाळण्याचे निर्देश देत न्यायालयाने शुक्रवारी 28 नोव्हेंबरपर्यंत वेळापत्रक सादर करण्याचे आदेश दिलेले आहे आणि 28 नोव्हेंबरपर्यंत आपला सुनवाई वाढवली आहे. यामुळे नेत्यांमध्ये होत आहे, तर काही नेते घाबरले सुद्धा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील आरक्षणासंदर्भात 157 स्थानिक संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचा दावा करण्यात आलेला होता. या प्रकरणी आज झालेल्या सुनावणीनंतर न्यायालयाने शुक्रवारी अंतरिम आदेश देत असे सांगितले की शुक्रवारी दुपारी 12 वाजतापर्यंत सुनवाई होणार आहे. आज सुनवाई दरम्यान राज्यात ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा वाढवली आहे त्या ठिकाणचा सविस्तर डेटा सादर करण्यासाठी सॉलिसिटर जनरल आणि निवडणूक आयोगाने आज सर्वोच्च न्यायालयाकडे मुदत मागितली. नियम असा आहे की SC, ST आणि OBC यांच्यासाठीचे आरक्षण 50% पुढे जाऊ नये. या के. कृष्णन मूर्ती यांच्या खंडपीठाच्या निर्णयाचे पालन करण्यासाठी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात 5 आदिवासी जिल्हे आणि काही इतर राज्यांमध्ये आरक्षण मर्यादा वाढली आहे आणि 50% पुढे गेलेली आहे. अशा स्थानिक स्वराज्य संस्था 157 आहेत. संवैधानिक आदेशाच्या माध्यमातून निश्चित केलेल्या कालावधीत निवडणुका घेण्यासाठी आणि आरक्षण धोरण सुसंगत करण्यासाठी काहीतरी उपाय शोधला जाईल असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच नगर परिषद व नगरपंचायतच्या निवडणुका नियोजित कार्यक्रमानुसार होतील की काय अशी शंका आता नेत्यांमध्ये लागलेली आहे आणि या नेत्यांची काळजी आता 28 नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारपर्यंत लागलेली आहे.
यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित होतात की वाढतात याकडे सर्वांची नजरा लागलेली आहे, लक्ष लागलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.